नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली अवैध दारू विक्री करणारा आरोपी अटक. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे नांदुरा येथील सतीश संजय मानकर वय 29 वर्ष, राहणार नांदुरा हा इसम अवैधरित्या विनापरवाना विक्री करण्याचे उद्देशाने एका थैलीमध्ये 90 ml मापाच्या देशी दारू बाबी संत्रा च्या शिश्या थैलीसह किमती 850 रुपयाच्या जवळ बाळगताना मिळून आला. तरी सदर कार्यवाही पोहेका जवंजाळ वराडे, नापोका राहुल ससाने, पोका विनोद भोजने, रवी झगरे, विनायक मानकर, योगेश निंबोळकर यांनी केली आहे.